चिखली शहर कडकडीत बंद. अत्यावश्यक सेवा सोडून सर्व प्रतिष्ठाने बंद करण्यात आलेली आहे. या बंदमध्ये सर्व पक्षीय राजकीय नेते, सर्व मंडळी उपस्थित होते.
भाऊ, आज चिखली बंदचं आवाहन आपण केलेलं आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगाल?
संतोष देशमुख यांची मागील तीन महिन्यापूर्वी अतिशय निर्घृण अशी हत्या झाली आणि ती हत्या म्हणजे एक सुनियोजित एका टोळक्यानं घडवलेलं षडयंत्र होतं. कुठेतरी भ्रष्टाचाराला रोखण्यासाठी म्हणून मत्स्यजोगचे सरपंच संतोष देशमुख यांनी प्रयत्न केला, परंतु आता ज्यांनी राजीनामा दिला असे सरकारमधील मंत्री धनंजय मुंडे आणि त्यांचे अतिशय निकटस्थ सहकारी की ज्यांच्या भरोशावर ती जी वाल्या कराड, वाल्या अण्णा संबोधल्या जाणारी जी गँग त्या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे, त्यांनी ही हत्या घडवली. फोटोग्राफ्स आल्यानंतर जर पाहिलं तर कोणाचाही तीळ पापड त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही आणि कोणालाही वाटेल की आरोपी आमदाराला स्वाधीन करा आणि यांना भर चौकामध्ये गोळ्या घाला, फाशी द्या, अशा प्रकारचं एक कृत्य. आणि ते आरोपी ज्यावेळेस पळून जातात त्यांना पकडायला सरकार कमी पडतं. पडल्यानंतर कुठेतरी समाजामध्ये जो उद्रेक होतो त्यामुळे म्हणा किंवा त्याच्या कुटुंबियाचे फोडलेला अर्थ टाहो यामुळे नंतर केल्या गेलेली मागणी त्यामुळे मकोका सारखा कायदा लागला जातो. धनंजय मुंडेला ज्याच्या इशाऱ्यावरून हे सगळं काही झालं त्याला अद्यापही काही केल्या गेलं नाही. नुकताच त्याचा राजीनामा दिला गेला, तेही कोणी म्हणतं नैतिकतेमुळे दिला, तो स्वतः म्हणतो की मी आजारी आहे म्हणून काही काळापुरता दिला आजारी असल्या कारणानं. पण अशा पद्धतीनं जे राजकारण किंवा जे गुंडशाहीचं झुंडशाहीचं वातावरण बीड जिल्ह्यामध्ये आहे त्यामुळे आज त्यांचं देशमुख कुटुंब संपूर्णपणे उद्ध्वस्त झालं. त्यांचे भाऊ असतील, त्यांची मुलगी असेल, मुलगा असेल, पत्नी असेल, सगळं परिवार आपल्या न्यायासाठी टाहो फोडतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये आजही फरार आरोपीपैकी एक कृष्णा आंधळे नावाचा आरोपी या सरकारला सापडत नाही. आणि मग सरकार म्हणून मिरवण्याची लाज यांना वाटली पाहिजे की जर आपण एक आरोपी पकडू शकत नाही म्हणून कुठेतरी अतिशय शोचनीय ही परिस्थिती आहे. नुसतं सरकारी वकील उज्ज्वल निकम लावा म्हणून जर कुटुंबियांना अन्नत्याग करावा लागत असेल, उपवास करावा लागत असेल तर ही खरोखरच खेदाची बाब आहे. म्हणून आज संपूर्ण राज्यामध्ये देशमुख कुटुंबाप्रती असलेली सहानुभूती आणि सगळ्यांच्याच मनामध्ये आहे की ज्या पद्धतीनं त्यांचा निर्घृण हत्या झाली, कुठेतरी त्यांच्या मारेकऱ्यांना त्वरित या ठिकाणी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला तर चालणारच आहे, उज्ज्वल निकमांची नियुक्ती झालेली आहे, परंतु निकाल लवकरात लवकर लावून त्यांना फाशी दिल्या जावी आणि याचा जो खरा सूत्रधार आहे त्याच्या मुळाशी जाऊन नुसतंच राजीनाम्यावर न भागवता त्याला सुद्धा सह आरोपी आणि काही पोलीस यंत्रणेमधले सुद्धा या मंडळींना सुद्धा त्यांना सहाय्य केलेलं आहे, त्यांना सुद्धा सह आरोपी करून एक सप्लिमेंटरी चार्जशीट लवकरात लवकर पाठवून त्यांना सुद्धा या तीनशे दोनच्या गुन्ह्याखाली घेतलं पाहिजे, त्यांना सुद्धा शिक्षा दिली पाहिजे. अशी भावना जी महाराष्ट्राची आहे ती आम्हा तमाम चिखलीकरांची सुद्धा आहे. या ठिकाणी आम्ही सगळेच जण सगळ्याच पक्षाचे, जाती धर्माचे लोक एकत्र येऊन रस्त्यावर आज चिखली बंदचं आवाहन केलेलं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून आवाहन करतो की चिखली ही कडकडीत आपण सगळ्यांनी बंद ठेवावी व देशमुख कुटुंबियाप्रती आपला सर्वांचा पाठिंबा या ठिकाणी दर्शवावा. अमर रहे, अमर रहे, संतोष देशमुख अमर रहे.
आपण सर्वजण पाहतो आहोत की आता कोणीही सुरक्षित नाहीये, महिलाही सुरक्षित नाहीये, सरपंचही सुरक्षित नाहीये, लोकप्रतिनिधी सुरक्षित नाहीये. अशा प्रकारचं शासन सध्या कार्यरत आहे आणि म्हणून शासनाने याच्यावर ऍक्शन घेण्यासाठी खूप दिरंगाई केलेली आहे आणि त्यामुळे आम्ही या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी आज चिखली बंद, कडकडीत बंद पाळलेला आहे. यामध्ये समस्त नागरिकांनी, व्यापारी बांधवांनी फार मोठा प्रतिसाद दिलेला आहे आणि या शासनाला याद्वारे आम्ही सांगत सांगू इच्छितो की शासनाने त्वरित तातडीने कारवाई करावी आणि संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय द्यावा.
आज जो बीड जिले के सरपंच संतोष देशमुख की हत्या हुई है, उसके निषेध में पूरा चिखली शहर हमारा बंद है और हम वो राक्षसों को जिन्होंने उनकी हत्या की, मेरा कहना है कि उनको भर चौक में लाकर उनके मुंडे उड़ाए जाए. फांसी की सजा तो ये कम है, क्योंकि एक निहत्थे आदमी पर छह छह आदमियों ने उन पर हमला किया और ऐसे घटना अपने महाराष्ट्र में पहली बार हुई. इसके लिए भी हमारे महाराष्ट्र गवर्नमेंट को सोचना चाहिए कि ये महाराष्ट्र जो है शिवाजी महाराज का महाराष्ट्र है, संतों का महाराष्ट्र है, महापुरुषों का महाराष्ट्र है और ऐसे महाराष्ट्र में पहली बार ऐसी निंदनीय जो घटना हुई, इसके लिए सरकार ने ठोस कदम उठाना चाहिए और इस बंद को हमने पूरा पाठिंबा दिया है. मुस्लिम आरक्षण संघर्ष समिति का भी इसे पाठिंबा है, मीजान ग्रुप का, और सभी मुस्लिम समाज ने भी पूरी ताकत से पाठिंबा देकर अपने जो व्यवसाय बंद रखे हैं, इतना मैं कहता हूँ.
आज हा जो सर्वपक्षीय बंद पुकारलेला आहे, आपण सुद्धा या ठिकाणी सहभागी झालेला आहे, काय सांगता?
बीड जिल्ह्यातील मस्साजोग या गावाचे सरपंच स्वर्गीय संतोष बापू देशमुख यांची अतिशय निगृणपणे हत्या त्या ठिकाणी करण्यात आली आहे. कुठेतरी त्या ठिकाणी हत्या झाल्यानंतर त्यांच्या अंगावर लघुशंका केली, त्यांचे डोळे त्या ठिकाणी लायटरनं फोडण्यात आले. असं महापाप त्या ठिकाणी त्या मारेकऱ्यांनी केलं आहे. त्यांची एवढी हिंमत ही त्या भागाचे धनंजय मुंडे असेल, वाल्या कराड असतील, यांच्या माध्यमातून त्या गुंडांनी त्यांची हत्या घडवून आणलेली आहे. आम्ही सर्वजण आज या ठिकाणी सर्व पक्षाची मंडळी ही संतोष बापू देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी चिखली बंदचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि कडकडीत बंद आज चिखली शहर ठेवण्यात आलेलं आहे.
बीड जिल्ह्यामध्ये स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती, त्याचं एक राग, त्याचं जे चीड निर्माण झालेली आहे सर्व समाजामध्ये, त्याचाच एक भाग म्हणून आज चिखली शहरामध्ये सर्व पक्षीय सर्व धर्मीय बंदचं आयोजन करण्यात आलं होतं. आम्ही सर्व पक्षाचे नेते मंडळी, कार्यकर्ते, पदाधिकारी व सर्व समाजाचे लोक आज चिखलीमध्ये रस्तो रस्त्यावर फिरून या घटनेचा निषेध म्हणून आम्ही चिखली बंदचं आवाहन करत आहे. मी चिखलीवासियांना नम्र विनंती करतो की या दुःखद घटनेमध्ये त्यांनी पण सहभागी होऊन आपापले प्रतिष्ठाने बंद ठेवून आज खऱ्या अर्थाने संतोष देशमुख यांना श्रद्धांजली व्हावी इतकी विनंती करतो आणि या बंदमध्ये आपण सहभागी झाले त्याबद्दल आपले आभार पण व्यक्त करतो.
स्वर्गीय सरपंच संतोषजी यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज चिखलीमध्ये सर्वपक्षीय बंद आम्ही सर्वांनी ठेवलेला आहे. सर्वच चिखलीवासीय या बंदामध्ये सहकार्य करतील आणि संतोषजी देशमुख यांच्या हत्येकरा हत्येकराला तात्काळ फाशी सरकारनं द्यावी अशी मागणी या ठिकाणी करतो.
महाराष्ट्र राज्य हादवणारी बीड जिल्ह्यातील मस्साजोग या ठिकाणी स्वर्गीय संतोष बापू देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली, त्याच्या निषेधार्थ आज चिखली शहर व तालुका कडकडीत बंद सर्व पक्षाच्या वतीनं या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्याला भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही पाठिंबा देत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना न्यायालयामार्फत निश्चितच त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे. त्यांना फाशीची शिक्षा त्यांना त्या ठिकाणी होणार आहे आणि ह्या सरकारने आतापर्यंत जितके आरोपी होते त्यांना पकडण्यात या सरकारला यश आलं आहे आणि ही कार्यवाही न्यायालयामध्ये त्या ठिकाणी सुरू आहे व सरकारी वकील जे नामांकित वकील आहेत उज्ज्वल निकम यांची नियुक्ती राज्य सरकारने त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या संतोष देशमुख, स्वर्गीय संतोष बापू देशमुख यांच्या मारेकऱ्यांना निश्चित त्या ठिकाणी फाशी होणार आहे.